कसमादे परिसर विकास मंडळ संचालित डॉ. डी.एस. आहेर इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल, विठेवाडी तथा little angel pre primary school, Lohner येथे एक दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात नर्सरी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी दाखवलेल्या कलागुणांना उपस्थितांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. स्नेहसंमेलनाचे विशेष आकर्षण म्हणजे जोगेश्वरीचा पती भैरवनाथ या मराठी मालिकेतील भैरवनाथ ही प्रमुख भूमिका साकारणारे प्रतीक निकम हे प्रमुख अतिथी म्हणून होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटशिक्षणाधिकारी सतीश बच्छाव तथा संस्थेचे चिटणीस कृष्णाजी बच्छाव हे होते. आदर्श राज्य पुरस्कार विजेते खंडू मोरे, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, संस्थेचे संचालक विलास निकम, प्रशांत आहेर, सतीश देशमुख, कमलताई देशमुख यांच्यासह ज्येष्ठ पालक नारायण निकम, प्राचार्य बी. के. पाटील, पर्यवेक्षक सतीश निकम, शुभांगी सावंत, अनुजा आहेर, सी. जी. खैरनार, समन्वयक उमेश देवरे, मेस मॅनेजर डी.एम. आहेर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन, नटराज पूजनासह दीपप्रज्वलनाच्या कार्यक्रमाने स्नेहसंमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रतीक निकम आणि अध्यक्ष म्हणून सतीश बच्छाव यांनी सांगितले की कोणतेही काम लहान मोठे नसते, ते करताना कोणताही कमीपणा वाटू देऊ नये आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वा आत्मविश्वासाचे बळ भरण्यासाठी अशी स्नेहसंमेलने महत्त्वाची भूमिका बजावतात. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, नैतिक मूल्य जपणाऱ्या विनोदी आणि भावपूर्ण नाटिका, एकांकिका, वैयक्तिक गीतगायन व नृत्य सादर केले. त्यात आदिवासी नृत्य, गणपती, लावणी, देशभक्ती, विविध बालनृत्य, पुष्पा 2 नृत्य, गरबा, शिवतांडव याशिवाय रामजन्म ते 14 वर्ष वनवास येथेपर्यंतचा प्रवास आपल्या शानदार नृत्यातून सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बी. के. पाटील यांनी तर अतिथी परिचय उमेश देवरे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली बागुल आणि दीपाली भालेराव यांनी केले. आभार प्रदर्शन सतीश निकम यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शरद पवार, Prabandhbhumi Maharashtra news, Bhavoor.